टॅक्सीपेक्षा विमान प्रवास स्वस्त. इलेक्ट्रिक विमानाचं यशस्वी उड्डाण. तीस मिनिटात गाठणार एकशे तीस किलोमीटर. टॅक्सीपेक्षा विमान प्रवास स्वस्त होणार आहे. हो, तुम्ही ऐकताय ते अगदी खरंय, कारण जगातल्या पहिल्या प्रवासी इलेक्ट्रिक विमानाचं यशस्वी उड्डाण झालंय. त्यामुळे हवाई प्रवासाचा चेहरा मोहराच बदलणार आहे. अमेरिकेतील बीटा टेक्नॉलॉजीज कंपनीनं हा इतिहास घडवलाय. हा इतिहास कसा रचला गेलाय पाहूयात. इलेक्ट्रिक विमान आलिया सी एक्स थ्री झिरो झिरोचं पहिलं उड्डाण यशस्वी. तीस मिनिटात एकशे तीस किलोमीटरचा प्रवास. एकशे तीस किलोमीटरच्या हवाई प्रवासाला केवळ सातशे रुपये इतका खर्च. इंधनावर उडणाऱ्या हेलिकॉप्टरसाठी तेरा हजार पाचशे रुपये खर्च. इलेक्ट्रिक विमान पूर्ण चार्ज झाल्यानंतर नॉन स्टॉप चारशे त्रेसष्ट किलोमीटर पार करणार. त्यामुळे इलेक्ट्रिक विमानामुळे नेमका टॅक्सीपेक्षा विमान प्रवास कसा स्वस्त होईल पाहूयात. एकशे तीस किलोमीटरच्या प्रवासासाठी टॅक्सीला तीन ते चार हजार रुपये लागतात. मात्र इलेक्ट्रिक विमानानं या प्रवासाचा खर्च केवळ सातशे रुपये इतकाच आहे. तर हेलिकॉप्टरमधून एवढ्याच प्रवासाचा खर्च हा तेरा हजार पाचशे रुपये असून इलेक्ट्रिक विमानातून हाच खर्च केवळ सातशे रुपये होतो. इलेक्ट्रिक विमानाच्या यशस्वी उड्डाणामुळे तंत्रज्ञानाच्या जगातील ही मोठी क्रांती समजली जाते. यामुळे टॅक्सीऐवजी आता विमानानं प्रवास करणं अधिक परवडणार आणि तुलनेनं वेगवान होणार आहे. Bureau report, Saam T V.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.